साई भक्तांच्या दृष्टीने महत्त्वाची बातमी आहे. साईबाबांच्या बुंदी लाडू प्रसादाचा भाव 40% वाढविण्यात आलाय. पूर्वी 20 रुपयांना मिळणारे 2 लाडूचे पाकीट आता 30 रुपयांना मिळणार आहेत. या दरवाढीमुळे साई भक्तांमध्ये मात्र नाराजीचा सूर आहे. साई दर्शनानंतर भाविकांना मोफत वाटल्या जाणाऱ्या बुंदी प्रसादातील तोटा भरून काढण्याच्या हेतूने साई संस्थांनी ही दरवाढ केल्याचं बोललं जात आहे. मात्र भाविकांच्या देणग्यांवर चालणाऱ्या विश्वस्त संस्थेने असा व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून असा तोटा भरून काढावा का, प्रश्न भाविक करत आहेत.
मी ॲक्च्युली नांदेडहून आलेलो आहे दर्शनासाठी. गेल्या आठवड्यात पण आम्ही आलो होतो. गेल्या आठवड्यामध्ये प्रसादाचा लाडूचा रेट 20 रुपये होता. अचानकमध्ये 8 दिवसामध्ये एवढं फेरबदल का झाले हे निश्चितच न कळण्यासारखं आहे की भाविक एवढ्या दुरून येतात, भक्तिभावाने येतात, तर त्यांच्या खिशाला परवडेल असा दर असायला पाहिजे अशी सर्वांची इच्छा आहे. आणि साईबाबा त्यांना विश्वस्तांना सद्बुद्धी देऊ.
विशेष म्हणजे गोरगरिबांना परवडणारे 10 रुपयांचे एक लाडूचे पाकीट आणि मध्यमवर्गीयांना सोयीचे 25 रुपयांचे 3 लाडूचे पाकीट बंद करून संस्थांने केवळ एकच प्रीमियम पर्याय ठेवला आहे. एकीकडे मोफत भोजनाचा आणि माफक दरातील चहा, कॉफी, दूध, नाश्त्याचा कौतुकास्पद उपक्रम, तर दुसरीकडे प्रसादातून हिशोब जुळविण्याची कसरत. हे गणित काही भाविकांना कळेनासे झाले आहे.
आठवडाभरापूर्वी 20 रुपयामध्ये मिळणारा लाडू जर आज 30 रुपये घेत असतील विश्वस्त, तर हे अतिशय चुकीचं आहे. कारण दीडपट वाढवणं हे कुठल्या मूल्यात बसते? चुकीचंच आहे ना. दीडपट वाढवणं एकदम रेट म्हणजे 20 रुपये 30 रुपये, कारण सर्वसामान्य भाविकांनी लांब लांबून भाविक येतात आणि असं काही 1-2 लाडू नाही घेत, 10-10 20-20 आपण गावोगाव वाटतो ना प्रसाद, तर प्रसादाचा तरी शुल्क वाढवू नये असं आमची मागणी आहे.
खरं तर साई समाधीच्या दर्शनानंतर भाविक मोठ्या श्रद्धेने हा लाडू प्रसाद घरी घेऊन जातात. बाबांच्या दर्शनानंतर प्रसादाची गोडी आता भाविकांच्या खिशाला परवडणार का, हाच खरा प्रश्न आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहिल्यानगर.